नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Dnyanraddha हा विषय यावेळेसच्या अधिवेशनामध्ये अजूनही कोणी मांडलेला विषय म्हणून दिसत नाहीये. जरी अधिवेशन तापत असेल, अनेक विषयांचे बडीमार या अधिवेशनाच्या माध्यमातून समाजपटलावर किंवा सामाजिक परिस्थितीवर जरी उमटत असतील ना, तरीही त्या भूमिकेत ज्या पद्धतीनं ज्ञानराधाच्या प्रश्नाला ऐरणीवर घेऊन हा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्याची क्षमता या सभागृहाच्या अखत्यारीत असताना सुद्धा या प्रश्नाकडे का लक्ष दिलं जात नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न. कारण की ज्ञानराधाची झळ ज्या पद्धतीनं जेवढ्या परिक्षेत्रामध्ये लागली तिथं कमीत कमी अर्धा अर्धा शेकडा आमदार आपल्याला पाहायला मिळतील, म्हणजे 50हून जास्त संख्या या आमदारांची. जालना असो, परभणी असो, संभाजीनगर असो, बीड असो, नांदेड असो, या सगळ्या जिल्ह्यात ज्या पद्धतीनं या ज्ञानराधाच्या व्यवस्थापनानं किंवा या ज्ञानराधाच्या शाखेनं किंवा अर्चना कुटे किंवा suresh kute या दोघांच्या माध्यमातून जी होरपळण्यात आलेली जनता आहे, त्या जनतेचा जो प्रश्न या विधिमंडळात मांडायला हवा तो मात्र यावेळेसच्या अधिवेशनात कुठेही दिसत नाही. त्यामुळंच ज्या संस्था या ज्ञानराधाचा तपास करत आहेत किंवा या ज्ञानराधाची जी सगळी जबाबदारी या संस्थेच्या अंगावर आहे ती अजूनही अजगरासारखी सुस्त असलेली दिसते. कारण की विचारणार कोणी नाहीये ना. आणि त्याच्यात ठेवीदारांची आता अशी अवस्था झालेली आहे की काय करावं. येतात तुमच्या कॉमेंट्स कधी कधी, काय करावं. अरे मित्रांनो, फक्त काय करावं हा प्रश्न मांडून जमणार नाही. खऱ्या अर्थानं जोपर्यंत आपण ज्या पद्धतीने आपल्याला या शासनाच्या वतीनं, कारण की सुरुवातीच्या काळात तुमचा वेग दिसला, तुमचा प्रभावही दिसला, तुमच्या काम करण्याची लकबही दिसली, परंतु ज्या पद्धतीने ही परिस्थिती बदलत गेली त्या पद्धतीने तुम्हीही शांत होत गेलात. फक्त भेटीगाठी झाल्या, एखादा फोन आला की या संदर्भातल्या विचारपूस तुमच्याकडून होतात. याच्या पलीकडे तुम्ही काय करता हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आंदोलन चालू आहेत, एखादं शिष्टमंडळ घेऊन या आंदोलनाच्या या अधिवेशनाच्या स्थळी का गेला नाहीत? का या लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारायला तुम्ही भाग पाडलं नाही? पण फोनवर हे लोकप्रतिनिधी ऐकणार आहेत का?
फोन च्या माध्यमातून तुम्ही संपर्क जरी या लोकप्रतिनिधीशी केला, प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक भागातल्या आमदाराला याच्याबद्दल बोलणं गरजेचं आहे. कारण की जोपर्यंत हे बोलणार नाही, जोपर्यंत या व्यवस्थेवर आसूड ओढणार नाही. फक्त एक मीटिंग मोठी झाली, त्या ठिकाणी 3 शिष्टमंडळ बोलवण्यात आली, त्याच्यातही मुख्य मुख्य जो गाभा आहे तो बाजूलाच राहिला. ते कोण चहल वगैरे कोणी आले होते, त्या चहलांनी जी भूमिका मांडली, बीडच्या जिल्हाधिकाऱ्याला जी मीटिंग झाली, अहो काय अशा मिटिंग घेऊन काय होणार आहे? खऱ्या अर्थानं या संदर्भातले प्रत्येक आढावे प्रत्येक महिन्याच्या एक तारीख निवडली पाहिजे आणि त्या ठिकाणी काय काय परिस्थिती आलेल्या आहेत आणि काय काय परिस्थितीनुसार या गोष्टीवर कारवाई करण्यात आली याच्या संदर्भात आढावे सादर केले पाहिजेत. पण तसं होताना दिसत नाहीये. या कृती समित्या, ज्या बचाव समित्या त्या निर्माण झाल्या होत्या, त्या आता स्वतःच्या अवतीभोवतीच गुंडाळल्या गेल्यात. याची आडवाणी त्याची जिरवा. पण वास्तविक स्वरूपात जो प्रश्न हा ऐरणीवर येऊन सुटायला हवा आहे तो मात्र जसेच्या तैसे अडकून पडलेला आहे. खूप टेक्निकल प्रॉब्लेम आहेत. हे सगळे टेक्निकल प्रॉब्लेम जर तुमच्या समोर त्याचा पाढा वाचत बसलो तर माझे निश्चितपणे वाढतील. पण प्रश्न सुटणार कधी? माझ्या स्वार्थासाठी तुमचा हल्या का मारू? जर या गोष्टीसाठी तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जर खऱ्या अर्थानं जागरूकता असेल तर खऱ्या अर्थानं कामाला लागा. कारण की दुसरे दुसरे कोणी तुमच्या आयुष्य तुमच्या प्रश्नाला घेऊन खूप सिरियस होणारे नाहीयेत. प्रत्येक जण कशा पद्धतीनं या गोष्टीचं भांडवल करतंय ते तुमच्या दृष्टिक्षेपात तुम्ही अनुभवलंय. आणि प्रत्येक गोष्ट ही फक्त बोलण्याने होणार नाहीये, ती कृतीत दाखवली पाहिजे. तो माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये कृतीशून्यता आहे, फक्त बोलाची भात आणि बोलाची कडी आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं एखादं शिष्टमंडळ किंवा आपल्या आपल्या विधानसभा क्षेत्रातल्या आमदारांना याच्याबद्दल प्रतिबद्ध करा, बोलण्यास भाग पाडा, तरच खऱ्या अर्थानं हा क्लिष्ट प्रश्न सुटणार आहे. नाहीतर त्या भाईश्री साराश्री सारखे प्रकरण 20-20 वर्ष चालले तरी अजूनही त्याचा थांब पत्ता नाहीये. कशा पद्धतीने काय होतंय, कारण की ही सरकारी यंत्रणा आहे. या सरकारी यंत्रणेचं काही खरं नाहीये. कार्यपालिका सगळ्या मस्त मवाल पालिका म्हणून ओळखली जाते. त्यांना फक्त दिन जाव आणि पगार आव हीच परिस्थिती आहे यांची. आणि त्याच्या जॉब सिक्युरिटी ऍक्ट न तर यांच्यातल्या मजली इतक्या वाढवल्यात की यांना कशाची भीती राहिलेली नाहीये. आणि दुसरं 353 जे ऍक्ट यांच्यासोबत जोडून दिलंय ना, त्यामुळे तुम्ही विचारपूस करायला गेला तर किंवा एखादा प्रश्न अंगलट आला की तुमच्यावर 353चा गुन्हा दाखल करणारच. अशा परिस्थितीत सुद्धा आपल्याला लढावं लागेल. आपल्याला आपली वज्रमूठ बांधून या अन्यायाच्या विरोधात आपला आवाज उठवलाच पाहिजे. पण त्याच्यासाठी करणार कोण, पुढे येणार कोण, मांजराच्या गळ्यात घंटी बांधणार कोण, हाच प्रश्न तुमच्या मनात भेडसावतोय ना.
फक्त बसल्या ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीच्या सल्लामसलती करता किंवा जे काही तुम्ही उपदेश देता ना ते उपदेश कामाचे नाहीयेत. खऱ्या अर्थानं रस्त्यावर या, कामाला लागा. आता रस्त्यावरची लढाई बंद झालेली आहे, आता कागदी लढाई सुरू झालेली आहे आणि या कागदी लढाईमध्ये जेवढं तुम्ही सक्षम राहताल तेवढ्या त्या पद्धतीनं तुम्हाला कार्य करण्यासाठी प्रभावितपणे काम करता येईल. आणि या सगळ्या गोष्टीचा मूळ सार आहे तुमच्यातली ज्वलंतपणा, तुमच्यातला जिवंतपणा. मेल्याचं सोंग घेऊन तुम्ही जर घरात बसून आपल्या आपल्या कामाशी काम करत असताना तर तुमच्या आयुष्यभराची जी काही कमवलेली पुंजी आहे ती कशा पद्धतीनं मग तुमच्या मार्गी लागेल ती तुम्ही तुमची त्याची काळजी घ्या. त्यामुळे मित्रांनो, सगळ्या गोष्टीचा आलेख आणि सगळ्या गोष्टीची चर्चा फक्त बोलण्याने होणार नाही, तर त्याला कृतीत उतरावी लागेल. आणि या संदर्भातून जोपर्यंत आपण प्रेरित होऊन काम करत नाहीत, आपण जोपर्यंत या सगळ्या गोष्टीचा आढावे घेत नाहीत आणि आपली खऱ्या अर्थानं कार्यशीलता दाखवत नाहीत, तोपर्यंत हा प्रश्न हा जैसेच्या तसेच राहणार आहे. त्यामुळं या हिवाळी अधिवेशन जरी 7 दिवसाचं असेल तर ह्याच्यातला अर्धा तास जरी या संदर्भात तुमची चर्चा झाली, तुमच्या प्रश्नाच्या संदर्भातून मुख्यमंत्र्यांनी पुन्हा उत्तरदायित्व जर स्वीकारलं तर खऱ्या अर्थानं लवकरात लवकर ही क्लिष्टता सुटण्याच्या मार्गी लागेल, नाही तर जैसेच्या तैसे. आणि ज्या पद्धतीनं समाज व्यवस्थेमध्ये प्रश्न प्रलंबित राहतात त्या पद्धतीने हाही प्रश्न फक्त चालत्या चालत्या गाडीत ज्या पद्धतीनं वंगण घालण्याचं काम करतं त्या पद्धतीनं गाडी चालणार आहे आणि ही कार्यपालिका वंगण घालत राहणार आहे. त्यामुळं समाज खऱ्या अर्थानं तुम्हाला जर तुमची चिंता असेल तर खऱ्या अर्थानं कागदी लढाई सुरू करा. निवेदनं, ज्या पद्धतीच्या भूमिका CID ला विचारणं, व्यावसायिकांना विचारणं, प्रत्येक घटनेचं प्रशासकांनी काय भूमिका घेतली, फक्त 27 प्रॉपर्टी अजून सीज झाल्यात नावाची चर्चा होता कामा नये, तर ह्याच्यातून आउटपुट निघाले पाहिजे. आणि जोपर्यंत आउटपुट निघणार नाही तोपर्यंत आपल्याला आपला न्याय आणि आपली व्यवस्था ही नीटनेटकी आणि सुदृढ करून घेता येणार नाही. त्यासाठी हात जोडून विनंती मित्रांनो, कामाला लागा, कामाला लागा, तरच आपले प्रश्न हे सुटणार आहेत, आपले पैसे आपल्या पदरी पडणार आहेत. पण कधी? जेव्हा काम सुरू होईल तेव्हा. त्यामुळं आपण आपल्या लढाईला कशा पद्धतीनं धारदार बनवायचं ते आपल्या हातात आहे. आणि या लढाईला खऱ्या अर्थानं शेवटच्या परिस्थितीपर्यंत नेणं ही आज काळाची गरज बनलेली आहे. त्यामुळं मित्रांनो, उठा आणि कागदी लढाईला सुरुवात करा. आपल्या भागातल्या जनप्रतिनिधीला या हिवाळी अधिवेशनामध्ये बोलण्यास भाग पाडा, हीच विनंती करण्यासाठी तुमच्या समोर आला. नमस्कार.